रक्त सळसळे धमन्यांमधुनी शिवशंभू राजांचे, वीर मराठे आम्ही कर्दन काळ अन्यायाचे. नका काढू हो छेड आमची, नका घेऊ हो पंगे. आम्ही जरांगे, सब जरांगे.
संघर्ष योद्धा मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत आपण पश्चिम महाराष्ट्राचा दौरा केला, विदर्भाचा केला, खानदेशचा केला, कोकणाचा केला, पुन्हा आता पश्चिम महाराष्ट्राचा दौरा करून संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहे. आपण परभणी बघितली, लातूर बघितलं आणि आता आज नांदेड या ठिकाणी आपण बघतोय. नांदेड जिल्ह्यातला प्रत्येक समाज बांधव या ठिकाणी मनोजदादा लिहून शब्द दिला की आमची म्हणजे जसं हर घर तिरंगा हे अभियान या लोकांनी चालवलं होतं, तो फार छान अभियान होतं ते. तसंच आम्ही हर घर हर घर एक गाडी मुंबईला घेऊन चाललेलो आहे. मग ती आमच्याकडे टू व्हीलर का असे ना, फोर व्हीलर का असे ना, आमचं जरी येणं झालं नाही कुठल्या बांधवाचं नोकरी असेल, कुठलं कारण असेल, तर त्यांची स्वतःची फोर व्हीलर ते देणार आहे. आणि जसं जुन्या काळी ट्रकनी ट्रॅक्टरनी जे वराड जायचं त्या पद्धतीने आमच्या ट्रक ट्रक भरून आमचे बांधव जाणारे पंढरीच्या वारीसारखे समाज बांधव हे मुंबईला येत आहेत.
काय सांगाल दादा?